आज आपण तयार केली आहे कुरकुरीत अशी मिरचीची भजी, कुरकुरीत बटाट्याची भजी, क्रिस्पी कुरकुरीत भरपूर कांदा घातलेली कांदा भजी, ही आळूच्या पानांची कांदा घातलेली भजी आणि ही ghosavla म्हणजे गिलक्याची भजी आणि भजीबरोबर खाण्यासाठी हिरवी मिरची. स्वागत आहे आपलं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकाच पिठापासून म्हणजे एका पिठाच्या बॅटरपासून 5 प्रकारची भजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण आळूची पानं स्वच्छ कोकमच्या पाण्यामध्ये धुवून घेतली आहेत, म्हणजे घशाला खवखवत नाही, आणि हिरव्या मिरच्यांमधलं बी स्वच्छ करून घेतलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हिरव्या मिरच्या आणि आळूची पानं तयार आहेत भजी तयार करण्यासाठी. आणि आता आपण एक कांदा, 2 बटाटे आणि गिलके असे 3 गोष्टी घेतलेल्या आहेत, म्हणजे आपले 5 प्रकार तयार होतील. आपण आता कांदा उभा कट करून घेणार आहोत. आपल्याला 5 प्रकारची भजी करायची आहे, त्यासाठी आपण आळू, ही मिरची, कांदा, बटाटा आणि गिलका असे 5 प्रकार आपण घेतलेले आहेत. त्यासाठी गिलका पण गोल गोल पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. एकदम पातळ आणि एकदम जाड असं दोन्ही नाही करायचं आहे, मीडियम साईजमध्ये कट करायचं आहे. आणि आपण हे पाण्यामध्ये लगेचच घालायचं आहे, कारण पाण्यामध्ये जर गिलक्याची फोडी घातल्या नाही तर त्या काळ्या पडण्याची शक्यता असते. आणि बटाट्याची सालं वरची काढून घ्यायची आहे आणि ती पण आपण बटाटा पण आपण कट केल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये घालणार आहोत, कारण बटाटा पण हवेने लगेच काळा पडू शकतो. अशा पद्धतीनं आपण सर्व तयारी करून घेतलेली आहे. आपण 5 प्रकारची भजी करत आहोत. कधी कधी काम करताना वेळ मागे पुढे होऊ शकतो, त्यासाठी आपण गिलका आणि बटाटा दोन्ही पाण्यामध्ये टाकलेला आहे. गिलक्याला प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या नावाने बोलवलं जातं. कुठल्या भागामध्ये ghosavla बोलतात, कुठे इंग्लिशमध्ये त्याला स्पॉन्ज गोर्ड बोलतात. भाग बदलला की त्या भागामध्ये भाजीचं नावसुद्धा बदललं जातं. अशा पद्धतीनं आता आपण ओवा आणि फ्रूट सॉल्टच्या बाटल्या घेतलेल्या आहेत, ते आपण भजीच्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण बॅटरसाठी 2 कप डाळीचं पीठ घेतलं आहे. हे डाळीचं पीठ किंचित जाडसर असेल तर चांगलं, कारण थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी पिठामध्ये थोडासा जाडसरपणा असला पाहिजे. आणि नसेल तर आपण मार्केटमधनं जर डाळीचं पीठ आणलेलं असेल तर आपण त्याच्यामध्ये घरामध्ये मिक्सरला डाळ भाजून काढली तरी चालते आणि थोडी मिक्स करायचं पिठामध्ये, म्हणजे पिठाला थोडा जाडसरपणा येतो. आणि आता हळद 1/4 चमचा, लाल तिखट 2 चमचे आणि मीठ 2 चमचे आणि ओवा आपण 1/4 चमचा घातलेला आहे. ओव्यामुळे पोट दुखत नाही. पिठामध्ये आता सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, अशा वेळेला मुलांना काही ना काहीतरी स्नॅक्स लागतं किंवा हल्ली आता क्रिकेटच्या मॅचेस पण चालू झालेल्या आहेत किंवा टीव्हीवर पिक्चर वगैरे बघत असताना अशा पद्धतीची व्हरायटल स्नॅक्स आपण मुलांना खायला सुट्टीमध्ये देऊ शकतो. आणि आता आपण पाणी घातलं आहे, पाणी आपण लागेल तसं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला कन्सिस्टन्सी एकदम पातळ आणि एकदम घट्ट अशी दोन्ही नाही ठेवायची आहे, मीडियम साईजमध्ये ठेवायचे. जास्ती पातळ जर आपण पीठ केलं तर आपली भजी तेलकट होतात. बॅटरमध्ये अजून पाणी घातलं पाहिजे. आपलं बॅटर थोडंसं थिक झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. आपल्याला भजी जास्ती वेळ कुरकुरीत ठेवायची आहेत. आपण 5 प्रकारची भजी करतोय आणि भजी केल्यानंतर थंड झाली जरी तरी ती कुरकुरीत राहावी त्यासाठी आपण तांदळाचं पीठ घातलं आहे. भजीचा क्रिस्पीनेस वाढावा म्हणून आपण याच्यामध्ये 1 पिंच चिमूटभर आपण फक्त खायचा सोडा घालायचा आहे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण आता आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता आपण दाखवतोय आपल्याला कन्सिस्टन्सी कशी कशी पाहिजे ते. अशा पद्धतीनं आपली एकदम परफेक्ट आपलं पीठ भजीसाठी ते रेडी आहे. प्रथम आपण मिरचीची भजी करून घेणार आहोत. पीठ भरपूर आहे आणि तेल पण भरपूर आहे कढईमध्ये. या भजीला भरपूर पीठ आणि भरपूर तेल लागतं, त्यासाठी आपण हिरवी मिरचीची भजी आधी करून घ्यायची आहे. भजी खायची म्हणजे भजीबरोबर हिरवी मिरची तर तळलेली पाहिजेच. तर आपण हिरव्या मिरच्या पोटामध्ये कट करून घ्यायच्या आहेत. डायरेक्ट हिरव्या मिरच्या कधी तेलामध्ये टाकायच्या नाही, नाहीतर त्या अंगावर किंवा कढईमध्ये आजूबाजूला उडू शकतात. त्यामुळे नेहमी मिरची तेलामध्ये टाकताना पोटामध्ये फोडूनच टाकायची. तळलेल्या मिरचीवर मीठ भुरभुरायचं म्हणजे मिरची खाताना टेस्ट खूप छान येते. मिरच्या पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायच्या आणि पटापट आपण तेलामध्ये टाकून ह्या सर्व मिरच्या तळून घेणार आहोत. या मिरच्या तळताना एकदम छान असा crispy colour, golden brown colour आला पाहिजे. कच्चट ठेवायच्या नाही आहेत, एक पिवळ्या कलरच्या नाही ठेवायच्या आहेत, गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आपल्याला या तळायच्या आहेत.
भजीला मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. एकदम क्रिस्पी आपली मिरचीची भजी खाण्यासाठी रेडी आहेत. आता आपण बटाट्याची भजी करणार आहोत. बटाट्याची भजी हे आपण मिरचीची भजी करेपर्यंत बटाटा जर पाण्यामध्ये टाकला नसता तर बटाटे काळे पडले असते. आता आपले बटाटे पांढरे शुभ्र राहिलेले आहेत. आता सर्व पीठला व्यवस्थित बटाट्याच्या स्लायसेस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपण आता पटापट सर्व बटाटे ची भजी करण्यासाठी पिठामध्ये डीप करून बटाट्याच्या स्लाइस तेलामध्ये टाकणार आहोत. आपण मिरच्याची जी भजी आहे ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. आपल्याला याच चाळणीमध्ये बटाट्याची भजी पण आपल्याला तळल्यानंतर काढायची आहे. आता आपण बटाट्याची भजी एक खालचा भाग व्यवस्थित आपला क्रिस्पी झाला आहे, आपण उलटून घ्यायची आहेत भजी. बटाट्याची भजी आपली तळली जात आहे तोपर्यंत आपण आता गिलके म्हणजे घोसावळे आपण पाण्यामधनं पिठामध्ये मिक्स करून घेऊया. गिलकेचे आपण दोन गिलके घेतले होते. दोन गिलक्यांच्या स्लायसेस आपण कट केलेले आहेत. आपण आता कट केलेले सर्व स्लायसेस एकत्र पिठामध्ये मिक्स केले आणि आपण ह्या सर्व पिठाला आपल्या ज्या स्लायसेस आहेत त्याला व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधी जर तुम्हाला लक्ष वाटलं की पीठ थोडं पातळ झालं आहे तर थोडंसं पीठ आपण डाळीचं याच्यामध्ये मिक्स करू शकतो, म्हणजे आपली भजी तेलकट होणार नाही. आता आपली बटाटा भजी होत आलेली आहे. अशा पद्धतीची क्रिस्पी खुसखुशीत आणि गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. पिवळे नाही ठेवायचे, पिवळे ठेवले तर कच्चे राहतात आणि नंतर मग पोट दुखण्याची शक्यता असते. आणि हे भजी अशा कलरमध्ये तळली तर भरपूर वेळ कुरकुरीत क्रिस्पी राहतात. आता ही भजीसुद्धा बटाट्याची भजी जशी केली तशीच आपण तेलामध्ये टाकणार आहोत. पिठामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचे. आता तेलात जेवढी मावतील तेवढ्या स्लायसेस आपण घालायचे आहेत.
आपली भजी आता गोल्डन ब्राऊन होत आलेली आहे, तोपर्यंत आपण चाळणीतली बटाट्याची भजी आहे ती ताटामध्ये काढून घेऊया. आता ही भजी आपण ताटामध्ये काढून घेतोय आणि नंतर ह्याच चाळणीमध्ये आपण गिलक्याची भजी घालणार आहोत. आपली भजी बिलकुल बटाट्याची तेलकट झालेली नाही आहेत. अशा आपलं पीठ व्यवस्थित असेल तर भजी बिलकुल तेलकट होत नाहीत. तयार आहेत आपली भजी, गोल्डन क्रिस्पी खुसखुशीत अशी गिलक्याची भजी खाण्यासाठी रेडी. ही पण भजी आपली बिलकुल ऑइली झालेली नाही आहे. आपली मस्त आपल्याला जशी अपेक्षित होती कवर आपलं भजीचं तसंच आपलं तयार झालेलं आहे. आता आपण कांदा भजीची तयारी करतोय. आता आपण 3 प्रकारची भजी केली आहेत. आता हा चौथा प्रकार आहे कांदा भजीचा. आणि आता आपण सर्व जे आतापर्यंत जी भजी केली ती सर्व डीप करून केली होती. आता पिठामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की कांद्याला पीठ चिकटत नाही आहे, पीठ कमी पडतं आहे, तर थोडंसं डाळीचं पीठ मिक्स करू शकता. पण पिठाचं प्रमाण जास्ती आपल्याला ठेवायचं नाही, आपल्याला कांदाच आपल्याला जास्ती पाहिजे तळण्यासाठी. भरपूर कांदा असलेली ही कांदा भजी आहेत. तर आपण एकदम थोडंसं 2 पोह्याची चमचेच फक्त डाळीचं पीठ घातलं आहे, ज्यामुळे आपल्या पिठाला थोडासा थिकनेस येईल. अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हातामध्ये व्यवस्थित पिठाचा गोळा होईल अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू ही सर्व कांदा भजी तेलामध्ये घालायची आहेत. आता आपल्याला आळूच्या पानांची भजी करायची आहेत. त्यासाठी आपण थोडा कांदा शिल्लक ठेवला आहे पिठामध्ये आणि याच्यामध्ये आपण आळूची पानं स्वच्छ धुवून कोकमच्या पाण्याने धुवून कट केलेली आहेत, ती याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. आणि पिठामध्ये सुद्धा आपण 2 पोह्याचे चमचे एवढंच आगळ घालायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आळूची पानं खाल्ल्यानंतर भजी किंवा कुठलाही आळूचा पदार्थ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना घशामध्ये खवखवतं, ते होऊ नये म्हणून आपण पिठामध्ये थोडंसं कोकम आगळ मिक्स केलं आहे. आणि अशा पद्धतीनं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे आणि याची आपण भजी तयार करून घेणार आहोत. या भजीमध्ये पण आपण जास्ती पिठाचा वापर केलेला नाही आहे. तर कांदा भजी आपली तयार झालेली आहेत. अशा पद्धतीची गोल्डन ब्राऊन खुसखुशीत अशी कांदा भजीसुद्धा खाण्यासाठी रेडी आहे.
आता सगळ्यात शेवटची आपली आळूच्या पानांची भजी आपण तेलामध्ये व्यवस्थित क्रिस्पी होऊपर्यंत तळून घेणार आहोत. कमी वेळेमध्ये व्हरायटल एखादी रेसिपी जर करायची असेल तर आजचा आपला व्हिडिओ त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आळूच्या पानांची भजी तयार होत आहेत तोपर्यंत आपण आपली कांदा भजी ताटामध्ये काढून घेतोय. ही पण भजी बिलकुल ऑइली झालेली नाही आहे. आता ही भजी आपण व्यवस्थित पलटून घेतोय. भज्यामध्ये आपण पिठाचा वापर जास्ती केलेला नसल्यामुळे भजी जास्ती क्रिस्पी कुरकुरीत होतात. पीठ जास्ती घातलं तर ते भज्या जो मध्ये तो भज्याला जो आळूच्या पानांची टेस्ट आहे ती लागत नाही. अशा पद्धतीची आपली सर्व भजी रेडी आहेत. एकाच पिठापासून अशा पद्धतीची व्हरायटल भजी तुम्ही मुलांचे बर्थडे पार्टी किंवा घरामध्ये कुठलं छोटं फंक्शन असेल तेव्हा किंवा फेस्टिवलला करू शकता. आपली ही भज्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.